ने ने नी, ने नी। नी। मी काय शिकलेला माणूस नाहीये मला लिहिता वाचता येत नाही पण शेतामध्ये काम करताना माझी बायको आणि मी काम करताना गुणगुण करताना एक कविता तयार केली ते आपल्या मुळे सादर करतो शब्दाकडे कर लक्ष द्या आग उठ उठ <सवीत> राणी पक्षी गातत गाणी उठ उठ राणी पक्षी गातात गाणी हात हातात सजने धरू हात हातात सजने धरू गमत तो तारी ला करू हात हातात सजने धरू गमत तारी कर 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 ला करू आहो कारभारी मजा ऐका तरी कारभारी मजा ऐका तरी आहो कारभारी मजा ऐका तरी राहीला सासा ताईला सईला सांगा आकाला सांगा आश हात हात कारभारी धरू तारी ला करू हात हात कारबारी मत तुतारी करू प्रेमळ मनाचे नेले स्वभाव प्रेमळ मनाचे नेले स्वभाव तुतारी पुढचं बटन धाव प्रेमळ मनाचे नेले स्वभाव तुतारी पुढचं बटन धाव आश प्रचार करा सुरू पावर साहेब बाले गुरु मत तूत गुरु करू पावर गुरु मत तुतारी गुरु नीले नीलेश बाबा पहिलं वाद नीलेश बाबा पहिलं वाद नीलेश बाबा पहिलं वाज झाले माती न